किल्ला अवघड भयंकर चढ, असा सिंहगड असा सिंहगड. प्राणाचे मोल देऊन त्याला तानाजीने सर केला किल्ला. ऐक मर्दाच्या पवाड्याला,
ऐक मर्दाच्या पोवाड्याला
पुण्याजवळ कोंढाणा किल्ला, हल्ली म्हणती सिंहगड त्याला. उदय भानू राजपूत भाला होता किल्लेदार किल्ल्याला, हत्तीच बळ आहे याला, अशी आवाई सर्व मुलखाला. आणि मोंगलांच्या हाती हा किल्ला, तेव्हा हा किल्ला घेण्याला शिवाजीनं आज्ञा केली तानाजी मालुसऱ्याला.
मालुसऱ्याला.
याच वेळी तानाजी मालुसऱ्याच्या घरी.